राज्याच्या तिजोरीवर आलेला भार कमी करण्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पुन्हा बदल केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थींना पूर्वी दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत मिळत होती. मात्र सरकारकडून करण्यात आलेल्या या छाननीनंतर आता 8 लाख महिलांना केवळ 500 रुपयेच मदत मिळणार आहे. सरकारचा नवीन नियम नेमका काय आहे? लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या रकमेची कपात नेमकी का करण्यात आली? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. राज्य सरकारने महाराष्ट्रातील शेतकरी, विद्यार्थी, वयोवृद्ध तसेच महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. यापैकी महिलांसाठी सुरू असणारी लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेत असते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. तर आता लवकरच ही रक्कम वाढवून 2100 रुपये होणार असल्याची घोषणा देखील झाली आहे. मात्र या योजनेचा लाभ मिळणाऱ्या काही महिलांना झटका बसणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींमधील तब्बल 8 लाख महिलांना 1500 नव्हे तर फक्त 500 रुपये मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. ही कपात होण्यामागचं मुख्य कारण म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या वाढलेली आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून 6000 रुपये आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेतून देखील 6000 रुपये अशा एकूण 12,000 रुपयांचा वार्षिक लाभ काही महिलांना मिळतो. त्यामुळे अशा महिलांना दुहेरी लाभ टाळण्यासाठी लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या रकमेची कपात करून ती फक्त 500 रुपये करण्यात आली आहे. सरकारच्या नियमानुसार एकाच व्यक्तीला वैयक्तिक लाभाचा केवळ एका योजनेचाच फायदा घेता येतो. पण मागील काही काळात असे दिसून आले की अनेक महिला एकाच वेळी शेतकरी सन्मान निधी योजना आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. सरकारने घेतलेला हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.